पुनर्वसन बाधितांवर झालेल्या अन्यायाच्या विरोधात भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौकात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बाधितांचे आमरण उपोषण सुरू असून उपोषणकर्त्या तीन महिलांची प्रकृती खालावली आहे. प्रकृती खालावलेल्या महिलांना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. भंडारा जिल्ह्याच्या खापरी रेहपाडे येथील गोसेखुर्द प्रकल्प अंतर्गत पुनर्वसन बाधित मालमत्ता धारकांवर झालेल्या अन्यायाच्या विरोधात भंडारा येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक सहा फेब्रुवारीपासून आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. उपोषणस्थळी जवळपास पंधरा ते वीस महिला पुरुष सहभागी झाले आहेत. उपोषणाच्या चौथ्या दिवशी दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता दरम्यान उपोषणस्थळी उपोषणकर्त्या तीन महिलांची प्रकृती खालावली असून त्यांना उपचाराकरिता जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे दाखल करण्यात आले आहे. त्यांना उपचाराकरिता वार्ड क्रमांक तेरामध्ये दाखल करण्यात आले आहे. तेथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सुगंधा बोरकर, सीमा जांभुडे, आरती शेंडे असे प्रकृती खालावलेल्या महिलांची नावे आहेत.